हरी हरी. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. बालकांडातला तिसरा अध्याय सुरू आहे. पा भक्ताचे लक्षण ह्यावरती चालू आहे. हरी हरी. श्री सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. कैकई धरोनी पोटेसी, कौसल्या संभोकी तीसी. तू काय अर्थ दुःखी होसी, आम्हा दोघेसी दुःख एका. एकोदरा सख्या बहिणी, दोघी पर्णिजे दोघी जणी. त्यासी काही नाही मिळणी, दुस्तर पाटणी नांदती सख्या. दोघी नाही नित्या नित्य भेटी, दोघी नाही नित्य गोष्टी. दोघी नाही नित्य दृष्टी, मिथ्या चावटी सख्यत्वाची. दोघी नाही नित्य संबंध, दोघी नाही नित्य संवाद. दोघी नाही नित्य बोध, तो सख्य संबंध अति मिथ्या. दोघी नाही एक सुख, त्या सख्या मानिती मूर्ख लोक. तू करिसी अर्थ दुःख, आम्हा निज सुख एकत्वे. आम्हा तुम्हा एका हेवपण, आम्हा तुम्हा एक निज भूषण, आम्हा तुम्हा एक निज मंडन. सख्येपण एकत्वे आम्हा तुम्हा.
आम्हा तुम्हा एक भोगार्थ, आम्हा तुम्हा एक कंत, सख्ये सख्यार्थ आम्हा तुम्हा. आम्हा तुम्हा तू एक ना हो, सामोहा तुम्हा एक सद्भाव. आम्हा तुम्हा एक आत्मस्नेहो, सत्ते सख्यान्यो तुम्हा. आम्हा तुम्हा एक निवासस्थान, आम्हा तुम्हा एक भोगभुवन. आम्ही एके सुखे संपन्न, सत्ते सखेपण आम्हा तुम्हा. आम्हा तुम्हा एक नित्यत्वे चाळिता, आम्हा तुम्हा एक नित्यत्वे प्रतिपाळिता. आम्हा तुम्हा एक नित्यत्वे न्याळिता, हे नित्य सख्यता आम्हा तुम्हा. आम्हा तुम्हा एक गोसावी, आम्हा तुम्हा एक निववी, आम्हा तुम्हा एक जीववी, हे सत्य पदवी सख्याची. आम्हा तुम्हा एक पंचभौतिक, एकची हस्तपादादिक. आम्हा तुम्हा देखणे एक, हे आलोलिक निज सख्ये. आम्हा तुम्हा एक नाथ, सत्यत्वे जाण दशरथ. तू खेद करीतेसी अर्थ, ऐक वृत्तांत साजनी. पुढिलाचे देखो निदुःख, सुख मानिती परम मूर्ख. पराचे निरसोन या सुख, द्यावे सुख शुद्धत्वे. परम दुःखे होय सुखी, तो ब्रह्मराक्षस तीही लोकी. सदा निंदे शास्त्रानुमुखी, शुद्ध सात्विकी तो नाही. तू रासी अपुत्रपणी, आम्हा सुख पावो पुत्रपणे. ते पूर्वज पडती पत्नी, तो दोष त्रिभुवनी न समाये. उपजला पुत्र देऊ जाता, तो पोसना म्हणती तत्वता. साधू दोघीच्या निज स्वार्था, वंचकता परमार्थ.
उदकाची गोडी शीतळता, अन्नाची गोडी आर्द्रता आर्द्रता, स्त्रियाची गोडी अनुकूलता, वंचकता मित्र गोडी. आमही तुमही सख्या भयणी, ऐसी बोलीजे कहाणी. ते करू दावावी करणे, एर बोलणे आथी मिथ्या. जैसे बोले तैसे करी, त्या ते वंदिजे हर हरी. येर ते व्यर्थ बोलाची ज्ञान फवा फरारी, तो संसारी पडत मूर्ख. जैसा बोले तैसा क्रियार्थ, या नाव मुख्य परमार्थ. येर बोलणे ते व्यर्थ, विषय स्वार्थ परमार्थी. माझे बोलणे सत्य सांग, माझ्या भागाचा अर्धभाग साजनी घेयो सैग. दोघीचे अभंग अशक्य त्वयेणे. ऐकता कौसल्येचे वचन, कैकईस झाले रसपा समाधान. करोनी सुद्धा चमन भागार्थ आपण घे स्वानंदे. मर्त पावे अमृत पान, तर सीता मुखी निज जीवन. अंधा उघडले लोचन, तैसे वचन कौसल्येचे. रंका लादले निधाना, कर्मी पावे ब्रह्मज्ञान. दुष्काळिया मिळे मिष्टान्न, तैसे वचन कौसल्येचे. कौसल्येची बुद्धी समान, समत्वे भाग विभाग आपण. कैकैसी दे विभागुण, सुख संपन्न समत्वे. भाग देता कैकैसी, कौसल्या ती उल्हासी. सौती भाव नाही मानसी, दे उल्हासी निजभाग. जैसी कौसल्येची विधी, तैसीच सौमित्रेची सद्बुद्धी. बाप सत्संगाची सिद्धी, दे अर्धार्ध निज भाग. सत्संगाचे निज महिमा, कौसल्या देत आपणा समान. कौसल्ये संगे सौमित्रा जान दे आपण भागार्थ. सृष्टू मैत्री कौसल्येसी म्हणोनी सुमित्रा मन मनने तेसी. तेने सुमित्रा भावेसी दे कैकेसी भागार्थ. जैसा संग होय जासी तैसी बुद्धी होय त्यासी. कौसल्ये संगे सुमित्रा तैसी दे कैकेसी भावार्थ. ऐकोनी कौसल्येचा वचनार्थ देखोनी भागदानीच निज स्वार्थ. वशिष्ठानंदे नाचत स्वय डुलत स्वानंदे करिता भाग प्राशन उदराला रघुनंदन धन्य अयोध्या राजभुवन. ते ते स्वानंद घन किरडेल उभोनिया स्वानंदाची गुढी नारदाची पडे उडी. नाचू लागे आवडे सूर्यवंशा गाडी दशाली. सुटेल देवाची बांधवडी तुटेल नोगराची वेडे. मुक्ती सुरवाडेल गाडे सुख सुरवाडे पाल्ला जेल. माझ्या वाल्मिकाचे वचन झाले प्रत्यक्ष प्रमाण. राम प्रगटला निज निधान धन्य जन अयोध्येचे. लंके पुढे युद्ध दारुण राम करील रणकंदन. ते मी देखील आपण हरके उड्डाण करी नारद. जीवित्याची चवी जेवित्याची चवी जेविता जाणे तेवी वशिष्ठ नारदाचे नाचणे. ते सुख तिन्ही तिहीच भोगणे येरी पाहुणे टकमका. इभांडकानंदे मनी कौसल्या सत्व शिरोमणी विचेनी पावन झाली अवनी. धन्य त्रिभुवनी कौसल्या ऋषी श्रंगते वेळी सुकावला सुख कल्लोळी उड्डाण करोनी दे आरोळी. कौसल्या भूतळी अनिल राम कौसल्येचा शुद्ध भाव ते भावी प्रगटला रामराव. धन्य दशरथ महाभाव गर्भा गर्भान्यो अवलोकिक. विस्मय करती ऋषीश्वर तटस्थ ठेले सुरवर अवघे करती जय जयकार.
भोगिला रघुवीर चतुर्थ भागी भागिला रघुवीर चतुर्थ भागी. मुखे द्वेष सौती मच्छरासी तो मच्छर नाही कौशल्येसी. म्हणून श्रीरामाला कुशी त्या गर्भासी अवधारी. सौती मच्छर कैकैसी म्हणून हरविले सौ we निज भागासी शुद्ध भाव कौशल्येसी. तिच्या गर्भासी श्रीराम. एक ताट आले यज्ञशेषी तेथेची गर्भ निचेसी तो विभागला चतुर्थ भागेसी. चतुर्थ त्यासी बोलिजे मुख्यार्ध कौशल्ये पासी तद्व तद्वद जनार्दन जाना सौमित्रेसी. दोन्ही अर्धार्ध कैकैसी स्वतंत्र भाग तिसी असे चिन्ह. पुढा पोटी होती पुत्र ते तिचे नव्हती स्वतंत्र या लागी बोलिजे परतंत्र. कैकई चरित्र नावडे त्यासी. असो पुढील कथेसी वशिष्ठे पाचारोनी तिघीसी देवोनी बाग विभागासी मने लंबासी करुणे. दोघी निज भाग प्राशन केने न लागता दशन. कैकई भाग प्राशन करिता उद्विग्न ती झाली. दोन्ही अर्ध जो घोटी तवते बैसले कंटी गिळू जाता ती संकटी घोटिता गोटी घोटेना. भाग तिचे नये स्वतंत्र परम भाग गिळू न शके वकत्र पांढरे झाले तिचे नेत्र वमनोद्दा वमन द्वार ते झाले. पराचे ओझे वाणे ते आपणासी होय उबगवणे. तेवी परभाग घोटिता तेने जीवे प्राणे गो घोटीना. विभागे रोदली तिची घाटी ऐसे वशिष्ठे देखिले दृष्टी. मंत्र उदक घेओ निवठावटी तेने घोटी वाघ. सेविता ते मंत्र उदक फिटली शंका पावली सुख पुत्र गर्भाचा संतोष आत्यंतिक ते पावे. साधू असता निज निकट बलते निवारे संकट.
गर्भमंडित झाले पोट सुख सद उद्भट कैकैसे. हरपले सापडे रत्न मरत्या घडे अमृतपान. तेवी वशिष्ठे उद्दोके जाण सुख परम कैकैसे. या लागी सत्संगती दुःख नेगा धोगती. सत्संगाची परमख्याती नेनो किती उद्धरले. दैते दानव राक्षस सुडी गणगंधर्व मर्ग पक्षी पुष्टी सिद्धचारण गुहेक कोटी उदरे सृष्टी सत्संगे. मनुष्यलोकीची गोष्टी सत्संग लादल्या पाठी. उदरले कोट्यान कोटी सभागे सृष्टी सत्संगे. धन्य धन्य तो दशरथ त्यासी सत्संग पुरोहित त्याची काठी मानी आदित्य. तो घरात निज सखा. तेने वशिष्ठे आपण दो तिघीस करविले पिंड प्राशन एका विनवी जनार्दन. गर्भावधारण अवधारण. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्णा हरे. इति श्री भावार्थ रामायणे एका जनार्दना शरण पिंड भाग पिंड प्राशन झाले संपूर्ण अवधार. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे बालकांडे एका कार्तिका पिंड प्राशनम नाम तत्त्वाध्यायः. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरिओम श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय जय राम.